बावीस ऑगस्टला नांदूर नाका भागात राहुल धोत्रे याची टोळक्यानं हत्या केली होती. माजी नगरसेवक उद्धव निमसे आणि त्याच्या साथीदारांनी फिर्यादी आकाश धोत्रे आणि इतरांना शिवीगाळ करून मारहाण केली. त्यात राहुल धोत्रे याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी उद्धव निमसे यांच्यासह काही जणांना ताब्यात घेतलं होतं. मात्र यातील मुख्य आरोपी सचिन दहिया हा घटना घडल्यापासून फरार होता. त्याचा शोध सुरू असताना गुंडाविरोधी पथकाला माहिती मिळाली की सचिन साजरा हा मध्य प्रदेशातील सतना जिल्ह्यात मार्बल फिटिंगचं काम करत आहे. तेव्हा पथकानं सतना जिल्ह्यात गिंजारा गावात जाऊन चौकशी केली. चौकशीत सचिन दहिया हा एका नातेवाईकाकडे राहत असल्याचं स्पष्ट झालं. त्यानुसार पथकाने सापळा रचून सचिन दहिया याला बेड्या ठोकल्या. पोलिसांना पाहताच त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला होता, पण तो अपयशी ठरला.
बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा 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 बालेकिल्ला.
सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली मलंग गुंजाळ, अक्षय गांगुडे, विजय सूर्यवंशी, कल्पेश राठोड, गणेश भागवत, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे आदींनी केली.